पुन्हा एकदा विखेच किंगमेकर, घुलेंना अध्यक्ष करत साधला राजकीय डाव. मंडळी, आज सोमवारी अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेच्या अध्यक्षपदाची निवडणूक पार पडली. यामध्ये अजित पवार गटाचे माजी आमदार चंद्रशेखर घुले हे अध्यक्ष झाले. पण मंडळी, ही झाली घटना, पण या घडामोडींच्या मागे सूत्र फिरली ती म्हणजे किंगमेकरची, अर्थात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची. गेल्या वेळी बहुमत नसतानाही पालकमंत्री राधाकृष्ण विखेंनी आमदार कर्डिले यांना अध्यक्ष करून दाखवलं होतं आणि त्यामुळेच आत्ताच्या निवडीतही विखेच किंगमेकर ठरले आणि सूत्र फिरवली आणि त्यामुळे चंद्रशेखर घुले हे जिल्हा बँकेचे नवे अध्यक्ष झाले. मंडळी, जिल्हा बँकेच्या निमित्तानं घुलेंना अध्यक्ष करून विखेंनी पुन्हा एकदा डाव टाकलाय. विखेंचं हे धक्कातंत्र नेमकं काय? विखे पाटील यांनी घुलेंना अध्यक्ष करून नेमकं कशा पद्धतीनं भविष्याच्या दृष्टिकोनातून राजकीय डाव टाकलाय, पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Nagar news twenty four. जिल्हा सहकारी बँकेची मागील निवडणूक फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये झाली होती, तर सहा मार्च दोन हजार एकवीस रोजी जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदाची निवड झाली होती. ही मुदत येत्या फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ला संपतीये, परंतु भाजपाचे आमदार आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनामुळे या पदावर निवड झाली. फक्त तीन महिने नव्या अध्यक्षाला संधी मिळणार असली तरी ही संधी महत्वाची मानली जाते. याला कारणही तशीच आहे. मंडळी, थोडं जिल्हा सहकारी बँकेची दोन हजार वीस मध्ये झालेल्या निवडणुकीमधील परिस्थिती जर पाहिली तर एकवीस संचालकांपैकी राष्ट्रवादीकडे दहा, काँग्रेसकडे चार, भाजपाकडे सहा आणि शिवसेना एक असं पक्षीय बलाबल असल्याचं दिसून येईल. त्यामुळे बँकेचे अध्यक्षपद राष्ट्रवादीकडे तर उपाध्यक्षपद काँग्रेसकडे गेलं होतं. पहिल्या टर्ममध्ये आघाडीचे उदय शेळके अध्यक्ष झाले होते, परंतु अकरा फेब्रुवारीला त्यांचं निधन झाल्यानंतर अध्यक्षपद रिक्त झालं आणि त्यानंतर पक्षीय बलाबल पाहता राष्ट्रवादीचाच अध्यक्ष होणार हे सरळ सरळ दिसत होतं. पण मंडळी चॅलेंजिंग काम करणार नाहीत तर मग ते विखे कसले? त्यांनी भाजपाकडे अवघे सहा सदस्य असतानाही आपली राजकीय खेळी करत दहा नऊ अशा फरकानं आमदार शिवाजी कर्डिले यांना अध्यक्ष केलं आणि सत्ता ही भाजपाच्या ताब्यात आणली. आता कर्डिले यांच्या निधनामुळे या पदासाठी पुन्हा निवड प्रक्रिया झाली. यावेळी विखे पाटील अध्यक्षपदाची माळ कोणाच्या गळ्यात घालतात याकडं सर्वांचं लक्ष लागून होतं. विखे पाटील यांनी पुन्हा सूत्र हलवण्यास सुरुवात केली. सोमवारी सकाळी नऊ वाजता नगरमधील एका हॉटेलवर संचालकांची बैठक बोलवल्याची माहिती समजली. तिथेच झालेल्या चहापानाच्या बैठकीत अध्यक्षपदाच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचंही समजतंय. याच बैठकीत चंद्रशेखर घुले यांचं नाव फायनल झालं होतं. मंडळी, या अध्यक्षपदासाठी मोनिका राजळे, विवेक कोल्हे, अण्णासाहेब शिंदे, अंबादास पिसाळ, अमोल राळेभात, आशा तापकीर, भानुदास मुरकुटे, सीताराम गायकर, अरुण तनपुरे, चंद्रशेखर घुले, राहुल जगताप, आशुतोष काळे, प्रशांत गायकवाड, अनुराधा नागवडे, अमित भांगरे, गीतांजली शेळके, माधवराव कानवडे, करण ससाने, गणपतराव सांगळे आणि शंकरराव गडाख हे संचालक अध्यक्षपदाच्या निवडीसाठी मतदान करणार आहेत. या सगळ्या संचालकांची गोळाबेरीज पाहिली तर सध्याच्या राजकीय समीकरणात अनेकांना विखेंची मदत हवी आहे किंवा भविष्यात ती लागणार आहे. त्यामुळे विखेंचा शब्द न डावलता घुले यांचाच बाजूने बहुतांश संचालकांची मतं टाकली आहेत. घुलेंना अध्यक्षपद देऊन विखेंनी शेवगाव, पाथर्डी, नेवासा, श्रीरामपूर, कोपरगाव, संगमनेर, अकोले, श्रीगोंदे, पारनेर हे मतदारसंघही सेफ केलेत. शिवाय जिल्हा बँकेतील संचालक नेत्यांची मदत घेऊन भविष्यात जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी महायुतीचाच उमेदवार बसवणार आहेत. विखे हे प्रत्येक चालीतून भविष्यातील राजकारण सेट करतात हा इतिहास आहे. आणि याही वेळी विखेंनी हाच डाव टाकला आणि घुले यांना अध्यक्षपद देत पुन्हा ते किंगमेकर झाले. यातूनच आगामी काही महिन्यात नवीन समीकरणं जुळवत विखे पाटील जिल्हा परिषदेवरही भाजपाचाच अर्थात त्यांच्याच मर्जीतला अध्यक्ष करतील हे देखील सरळ आणि स्पष्ट झालंय. मंडळी, आता या बाबतीत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Nagar news twenty four.